मंडळी, कॅन्सर हा जीवघेणा आजार आहे हे आपल्याला माहिती आहे. अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्येच कॅन्सरचं निदान झालं नाही तर रुग्णाचा जीव वाचवणं अवघड असतं. परंतु अनेकदा महिला कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे कॅन्सरच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करतात. वेळीच निदान आणि उपचार न झाल्यामुळे कॅन्सर बळावण्याची शक्यता अधिक असते. मात्र बऱ्याच महिलांना कॅन्सरबद्दल माहितीच नसते. भारतात महिलांना होणाऱ्या कॅन्सरचं प्रमाण सध्या वाढत असून स्तनाचा कॅन्सर म्हणजे सर्वायकल म्हणजेच गर्भाशय मुखाचा कॅन्सर आणि तोंडाचा कॅन्सर याची संख्या वाढत आहे. जाणून घेऊयात या काही कॅन्सरविषयी. breast cancer म्हणजे स्तनाचा कर्करोग हा स्त्रियांमध्ये होणारा सर्वात सामान्य कर्करोग आहे. यावर योग्य वेळी उपचार न केल्यास मृत्यूही होऊ शकतो. स्तनाचा कर्करोग म्हणजे एक किंवा दोन्ही स्तनांमध्ये घातक कर्करोगाच्या पेशींची वाढ. हे अत्यंत घातक आहे. स्तनातील पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात तेव्हा स्तनाचा कर्करोग होतो. बहुतेक स्तनाचा कर्करोग नलिकांना अस्तर असलेल्या पेशीमध्ये विकसित होतो. स्तनाच्या कर्करोगाचे 4 टप्पे असतात. जर त्याची लक्षणं पहिल्या टप्प्यात आढळली तर पूर्णपणे बरा होण्याची देखील शक्यता अधिक असते. भारतात स्तनाचा कर्करोग हा सर्वात सामान्य कर्करोगाचा प्रकार आहे, ज्यामध्ये दर 1 लाख महिलांपैकी 12.7% महिलांचा मृत्यू होतो. मृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी स्तनाची नियमित तपासणी करणं गरजेचं आहे. स्तनाचा आकार बदलल्यास, स्तनात वेदना किंवा द्रवस्राव होत असल्यास तातडीने डॉक्टरांशी तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.